नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 3 सजीवांतील विविधता आणि वर्गीकरण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, सांगा मी कोणाशी जोडी लावू? उत्तर, उभयचर बेडूक, पृष्ठवंशीय माकड, खवले असणारे साप. 2. आमच्यात वेगळा कोण? बुरशी, भूछत्र, शेवंती, स्पायरोगायरा. तर यामधील वेगळा आहे शेवंती. आंबा, वड, ताड, हरभरा यामधील वेगळा आहे हरभरा. द्राक्षे, संत्रे, लिंबू, जास्वंद जास्वंद. सूर्यफूल, वड, ज्वारी, बाजरी वेगळा आहे वड. पेरू, मुळा, गाजर, बीट वेगळा आहे पेरू. हरिण, मासा, मानव, कृमी वेगळा आहे कृमी. आमच्यात फरक काय आहे? अ. सपुष्प वनस्पती, अपुष्प वनस्पती. सपुष्प वनस्पती 1 नंबर पॉइंट, ज्या वनस्पतींना फुले येतात त्यांना सपुष्प वनस्पती म्हणतात. अपुष्प वनस्पती, ज्या वनस्पतींना फुलं येत नाही त्यांना अपुष्प वनस्पती म्हणतात. 2 नंबर पॉइंट, सपुष्प वनस्पती गुलाब, सदाफुली, संत्री ही सपुष्प वनस्पतींची उदाहरणे आहेत. 2. बुरशी, भूछत्र ही अपुष्प वनस्पतींची उदाहरणे आहेत. आ आहे वृक्ष, झुडूप. वृक्षमधील 1 नंबर पॉइंट, उंच वाढणाऱ्या वनस्पतींना वृक्ष म्हणतात. झुडूप 1 नंबर पॉइंट, कमी उंच वाढणाऱ्या वनस्पतींना झुडूप म्हणतात. 2. वृक्षांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या असतात. 2 नंबर पॉइंट, झुडुपांना जमिनी लगतच अनेक फांद्या असतात. वृक्ष 3 नंबर पॉइंट, आंबा, वड, पिंपळ ही वृक्षांची काही उदाहरणे आहेत. झुडूप, गुलाब, जास्वंद ही झुडपांची काही उदाहरणे आहेत.
ई पृष्ठवंशीय प्राणी, अपृष्ठवंशीय प्राणी. पृष्ठवंशीय प्राण्यांमधला पहिला पॉइंट आहे, पृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा असतो. अपृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा नसतो. 2 नंबर पॉइंट पृष्ठवंशीय प्राण्यांमधला पृष्ठवंशीय प्राण्यांचा मेंदू अधिक विकसित असतो. अपृष्ठवंशीय प्राण्यांचा मेंदू कमी विकसित असतो. 3 नंबर पॉइंट, मानव, पक्षी हे पृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणे आहेत. 3 पृष्ठवंशीय प्राणी गोगलगाय, झुरळ ही अपृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक 4, सत्य की असत्य ते लिहा. 1. गोगलगाय हा जलचर प्राणी आहे. उत्तर असत्य. 2. उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. उत्तर असत्य. 3. पृष्ठवंशीय प्राण्यांत मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते. उत्तर सत्य. 4. अमिबा हा बहुपेशीय प्राणी आहे. उत्तर असत्य. प्रश्न क्रमांक 5, 2 नावे लिहा. सपुष्प वनस्पती, त्यामधील गुलाब आणि मोगरा ही आहे सपुष्प वनस्पतींची 2 नावे. आ अपुष्प वनस्पती बुरशी, भूछत्र. ई वृक्ष, चिंच, पिंपळ. ई झुडूप, गुलाब, लिंबू. उ वेल, भोपळा, काकडी. उ वार्षिक वनस्पती सूर्यफूल, ज्वारी. ए द्विवार्षिक वनस्पती गाजर, बीट. ए बहुवार्षिक वनस्पती आंबा, गुलमोहर. प्रश्न 6, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ वनस्पतींचे अवयव कोणते? उत्तर मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतींचे अवयव आहेत. आ मुळांची कार्ये कोणती? उत्तर मुळे वनस्पतींना आधार देतात. वनस्पतींना आवश्यक असणारी पोषक तत्वे आणि पाणी मुळांच्या सहाय्याने शोषले जाते. पोषक तत्वांचे आणि पाण्याचे खोडाकडे वहन केले जाते. मुळे माती घट्ट धरून ठेवतात. काही प्रकारची मुळे अन्नसाठा करतात.
प्रश्न क्रमांक 6, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील ई आहे, सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे? उत्तर, सजीवांमध्ये खूप प्रमाणात विविधता असते. या विविधतेचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या सहज ओळखता याव्यात यासाठी सजीवांचे वर्गीकरण केले जाते. सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? उत्तर, सजीवांचे वर्गीकरण करताना त्यांच्यातील समानता, भेद व विविधता हे निकष विचारात घेतले जातात. उ. वेलींची काही वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, वेलीचे खोड लवचिक व मऊ असते. काही वेलींना वाढ होण्यासाठी आधाराची गरज असते, तर काही जमिनीवर पसरतात. उ प्रश्न आहे, रोपट्याची वैशिष्ट्ये सांगून उदाहरण द्या. रोपट्यांची उंची साधारणतः 1 ते 1.5 मीटर पर्यंत असते. रोपट्यांची खोडे मऊ व लवचिक असतात, परंतु त्यांना आधाराची गरज नसते. उदाहरणार्थ ज्वारी, मका, गहू. ए. प्राण्यांचे आणि वनस्पतींचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषांच्या आधारे कराल? उत्तर, 1. प्राण्यांचे वर्गीकरण प्रजननाचा प्रकार, अधिवास आणि पेशींच्या संख्येवरून, पाठीचा कणा आहे किंवा नाही या निकषांच्या आधारे करू. वनस्पतींचे वर्गीकरण खोडांची रचना, फूल येते अथवा येत नाही, वनस्पतींचा जीवनक्रम आणि अन्न मिळविण्याचा प्रक्रिया या निकषांच्या आधारे करू. उ आहे, प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? उत्तर, सामान्यतः प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण त्यांच्या त्वचेमुळे होते. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या शरीरावर खवले, केस, पिसे यांचे आणखी आवरण असते.
प्रश्न क्रमांक 7, आकृत्या काढा.
वनस्पतींची आकृती काढून त्यामधील मूळ, खोड, पाने हे भाग दाखवा. ही आकृती दिसत आहे वनस्पतीची, तर हे आहे फूल. वनस्पतीचा हा भाग म्हणजे फूल, पान, खोड, मूळ.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.